आणखीन एक महत्त्वाची बातमी, नशा करण्याकरता पैसे नाहीत म्हणून दुचाकी जाळल्या. आरोपीनं आईकडे देखील पैसे मागितले होते. माथेफिरूनं पार्किंगमधल्या 13 दुचाकी जाळल्याचं प्रकरण समोर आलं होतं. कुटुंबालाही त्यानं या अगोदर जीवे मारण्याची धमकी दिली होती. आरोपीच्या आईनंच या संदर्भामध्ये पोलिसात तक्रार देखील नोंदवली होती. Pimpri-Chinchwadमधलं हे प्रकरण समोर येतंय दुचाकी जाळल्याचं. त्याचा हा CCTV footage जे आहे ते देखील आपल्या समोर आहे. याच CCTV फुटेजमुळं हा आरोपी समजू शकला, कळू शकला, पण त्याच्यामधला एक पुढचा जो भाग आहे तो आता समोर येतोय.
भारतीय न्यायसंहिता कलम 326 F प्रमाणे दुचाकी वाहने जाळल्याचा एक गुन्हा दाखल झालेला होता. त्या गुन्ह्याच्या चौकशीमध्ये सदर बिल्डिंगमधलाच रहिवासी स्वप्नील शिवशरण पवार, वय वर्ष 27, याने आईशी झालेल्या भांडणाच्या रागातून बिल्डिंगच्या पार्किंगमध्ये असलेले 13 दुचाकी वाहनं हे जाळल्याचे निष्पन्न झाले आहे. त्या अनुषंगाने सदर आरोपीला आपण गुन्ह्याच्या तपासामध्ये अटक करण्यात आलेली आहे.
माझ्या भावाचं नाव आहे स्वप्नील शिवशरण पवार. तो गेल्या 10 वर्षापासून आमच्या घरांना खूप त्रास देतोय. तो व्यसन करतो, गांजा, दारू या सगळ्या व्यसनी करतो. तो त्याला आम्ही खूप वेळा, 3 वेळा तरी मिनिमम व्यसनमुक्तीला टाकून आम्ही त्याला सुधारण्याचा प्रयत्न केला आहे. पण आता कसं आहे की तो आम्हाला जीव घेण्याची धमक्या वगैरे देतो, जिवंत जाळायची धमक्या वगैरे देतो. तर ह्या गोष्टीला आम्ही 3 तारखेला कंप्लेंट वगैरे तक्रार केली. त्याच्यानंतर 4 तारखेच्या रात्री तरी येऊन आमच्या पार्किंगला गाड्या वगैरे जाळून आमचा जीव घेण्याचा प्रयत्न केला. माझी पोलिसांना एवढी विनंती आहे की त्याला लवकर सोडू नका, कारण जर तो आत्ता सुटला तर तो आमचा जीव घेण्याचा प्रयत्न करेल.
इयत्ता 7वी 8वीपासून त्याला व्यसन लागलेले, गांजा ओढायची, बाकीच्या ज्या व्यसन असतात, ड्रग्स, अफू, गांजा या गोष्टी त्याला म्हणजे व्यसनाधीन झालेला आहे तो. तो माथेफिरू नाही आहे. लोकांचा असा भ्रम आहे की तो माथेफिरू आहे. तो खूप हुशार आणि चालाक आहे. त्याला आई वडिलांनी इंजिनिअरिंगपर्यंत शिक्षण शिकवलेलं आहे. ठीक आहे, त्याची काही त्यामध्ये तो माथेफिरू हा नाही आहे हे मी सिद्ध करू शकतो किंवा तुम्ही मेडिकल सुद्धा करून चेक करू शकता. पण तो दम देतो की बाबा सोसायटी पेटवण, हे करण ते करण, आणि तो जे सांगितलं ते केलेलं आहे त्यांनी. त्यामुळं बाकीच्या गोष्टी ज्या आहेत, प्रशासनाला विनंती आहे की त्याला अजिबात जामीन मंजूर करू नये.